मित्रांनो.
मला लई गडबड आहे. मला पंढरपूरला जायचं आठ वाजता, चांदपाड्यावर ट्रॅव्हल्स आहे. घरी जाऊन बॅग घेऊन चांदपाड्याला कधी येणार?
चला लगेचच दोन षटकाची मॅच. सचिन माने सचिन सचिन माने स्ट्रायकिंग घेतला, सचिन जाधव नॉन स्ट्रायकर आणि अमर मराठे गोलंदाजीवरती दाखल झालाय. तिसऱ्या फेरीतील ही लढत आपल्याला पाहायला मिळेल. महत्वाची मॅच. या अगोदर रोमहर्षक सामना इथे जिंकला टीम मराठेवाडीनं. अमर मराठेने शेवटच्या बॉलवरती प्रहार केला. आता सचिन माने विरुद्ध अमर मराठे हे बॅटल आपल्याला पाहायला मिळेल. पहिलाच बॉल पहिला बॉल मात्र अप्रतिम राहिलाय. डॉट बॉलची समाप्ती आपल्याला पाहायला मिळते. या बॉलवरती मिस टायमिंग दर्जाचा स्ट्रोक आलाय. दोन धावा ते घेण्यात यश प्राप्त झाले टीम मानेवाडीला. यावेळेस पहा विकेट किपर विजय मराठे सोन्या इथे चुकी करताना आपल्याला पाहायला मिळते. अगदी हातामधून बॉल निसटला आणि लॉंग स्टॉपला इथे क्षेत्ररक्षक आहे. एक धाव तिथे आली. धावसंख्या तीन या आकड्यावरती जाऊन पोहोचले. तीन धावा, तीन बॉलचा इथे खेळ संपला. तीन धावा इथे धावफलकावरती. चांगली गोलंदाजी अमर मराठेची आपल्याला पाहायला मिळते. आज संपूर्ण दिवसभरामध्ये चांगली गोलंदाजी इथे मात्र चौकार आलाय. नशिबाचा चौकार इथे म्हणावं लागेल, कारण की थोडंसं पावसाळी रबर बॉलमध्ये मैदान थोडंसं निसरडं होतं आणि त्यानंतर कुठेतरी चौकार इथे पाहायला मिळते. सचिन जाधव यांच्या बॅटमधून सात धावा धावफलकावरती, चार बॉलचा खेळ संपलाय.
यावेळेस मिस टायमिंग दर्जाचा स्ट्रोक जरूर आहे. क्षेत्ररक्षक आहेत, अगदी एक धाव घेतली, दुसऱ्या धावेचा इथे प्रयत्न, तिसऱ्या धावेचा इथे प्रयत्न केला जाईल. तीन धावा इथे घेतल्या गेल्या. अगदी महत्वाच्या मॅचमध्ये मात्र थोडीशी खराब कामगिरी आपल्याला पाहायला मिळते. क्षेत्ररक्षण करणारी टीम फाय स्टार स्पोर्ट या टीमकडून संघाची धावसंख्या दहा या आकड्यावरती. पाच बॉलचा खेळ संपला, अजून देखील शेवटचा बॉल शिल्लक. अमर मराठेचा आजच्या दिवसामधील सर्वात महागडे षटक, कारण की पहिल्या मॅचमध्ये पाच धावा, दुसऱ्या मॅचमध्ये दोन धावा आणि या मॅचमध्ये दहा रन खर्च केल्या.
करुंगलीची तर आहे
यावेळेस पहा, या बॉलवरती मिस टायमिंग दर्जाचा स्ट्रोक, आता मात्र क्षेत्ररक्षक आलेत बॉलच्या खाली, कॅच मात्र इथे पकडले. सचिन माने यांच्या खेळीचा अंत होताना पाहायला मिळतोय. पहिला गडी बाद होताना पाहायला मिळेल.
जा करून
चला योद्धा इलेव्हन आणि टीम करुंगली संघ आपण या व्यासपीठावरती.
त्या उरवायचा कार्यक्रम.
आणि मानेवाडीचा पण आहे. हा
चला टीम करुंगली आणि पनुमरे वारुण आणि लगेचच या ठिकाणी ड्रॉ केला जाईल.
उभा राहा की. बारकं कोण आहे का पोरग? ह्योच आहे बारक. त्या बारक त्या बारक्याला बोलव, त्या बारक्या पोराला बोलव.
तर योद्धा इलेव्हन हा संघ फायनलमध्ये दाखल झालाय आणि टीम करुंगली आणि या दोन संघामधील विजेता संघ या दोन संघामध्ये सेमीफायनलची लढत आपल्याला पाहायला मिळेल. तर संघाची धावसंख्या सोळा या आकड्यावरती आपल्याला पाहायला मिळेल. यावेळेस मिस टायमिंग दर्जाचा स्ट्रोक, स्वतः गोलंदाज शंकर मराठे फॉलोथ्रूमध्ये बॉल अडवण्याचा प्रयत्न, दोन धावा घेतल्या गेल्या. धावसंख्या अठरा या आकड्यावरती, अठरा धावा धावफलकावरती लागल्या गेल्या.
एक मारा दोन.
चला मॅच स्पीडअप करा, विनंती असेल. अजून देखील दोन मॅचेस या ठिकाणी शिल्लक आहेत. संध्याकाळचे सहा वाजलेत. यावेळेस आडव्या बॅटने फटका केलाय, एक धाव तिथे घेण्याचा प्रयत्न केला गेलाय. दोन धावा इथे कंप्लीट केल्या गेल्या. धावसंख्या वीस या आकड्यावरती जाऊन पोहोचले. तीन बॉलचा अजून देखील खेळ या ठिकाणी शिल्लक आहे. वीस धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. यावेळेस चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. एक सिंगल आले, दुसरीचा इथे वेगाने प्रयत्न केला जातोय. वेगवान फेकी मात्र जरूर केली, तत्पूर्वी मात्र दोन धावा घेतल्या गेल्या. धावसंख्या बावीस या आकड्यावरती. चार बॉलचा इथे खेळ संपलाय. बावीस धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. करुंगली संघाने या दोन संघामधील विजेता संघाची सेमीफायनलची मॅच आपल्याला पाहायला मिळेल. फायनलच्या मॅचमध्ये योद्धा इलेव्हन हा संघ दाखल झालाय.
पहिल्या ओव्हरला दहा होते.
यावेळेस पाच समोरच्या दिशेत ड्राईव्ह केलाय, एक धाव तिथे आले. दुसऱ्या धावेसाठी पुन्हा एकदा वेगाने केला जातोय प्रयत्न. आता मात्र रनआउटची संधी तरी देखील ती देखील हुकताना इथे पाहायला मिळते. धावसंख्या दोनने वाढली जाते. धावसंख्या चोवीस या आकड्यावरती. शेवटचा बॉल आता शिल्लक इथे एखादा षटकार या मॅचमध्ये मात्र फायटिंग स्कोअर मात्र निर्माण करून देऊ शकते.
चालू आहे ना. काय माहित अचानक ऑफिस चालू आहे. अरे धाव ना.
तर शेवटच्या बॉलवरती मात्र कोणतीही धाव इथे आपल्याला पाहायला मिळत नाही आणि लगेचच या ठिकाणी क्षेत्ररक्षण लावून घ्या. पंचवीस रनचं टार्गेट या ठिकाणी दिले गेले टीम फाय स्टार स्पोर्ट मराठेवाडी या टीमला सेमीफायनलमध्ये दाखल होण्यासाठी ही मॅच मात्र जिंकणं दोन्ही टीमसाठी काटेकी टक्कर, दोन्ही टीमसाठी करो या मरो अशी अवस्था आपल्याला पाहायला मिळेल.
चला लगेचच क्षेत्ररक्षण लावून घ्या टीम मानेवाडी संघ, कारण की आपल्यातीलच एका टीमला या ठिकाणी सेमीफायनल फायनलची मॅच या ठिकाणी खेळायची आहे आणि आज संपूर्ण दिवसभरामध्ये एकंदरीत चांगल्या वेळेमध्ये सामने पार पडले, त्यामुळे सेमीफायनल फायनल हे सामने देखील दोन दोन षटकाचे या ठिकाणी अपेक्षित आहेत आयोजक कमिटीला. चला सचिन माने सलामीचं पहिले षटक आपल्याला पाहायला मिळेल. गोलंदाजीवरती सज्ज होत आहेत विजय मराठे आणि अमर मराठे ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. चला मॅचला लगेचच या ठिकाणी सुरुवात करा. यावेळेस चांगला स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळते. पहिल्या बॉलवरती षटकार आलाय. यावेळेस चांगला स्ट्रोक इथे मात्र चौकार आलाय. दोन बॉलवरती मात्र दोन मोठे फटके आपल्याला पाहायला मिळत आहेत विजय मराठेच्या बॅटमधून. दहा धावा आल्या. यावेळेस हलक्या त्याने फक्त दिशा देण्याचं काम केलंय. एक धाव आले, दुसरी धाव घेण्याचा इथे प्रयत्न केला गेलाय. यावेळेस चौकार आलाय. चौकारानंतर मात्र टीमची धावसंख्या सोळा या आकड्यावरती. पा सचिन माने यांच्याजवळ अनुभव आहे, परंतु अनुभवी गोलंदाजावरती मात्र इथे प्रहार केलाय. संघाची धावसंख्या सोळा या आकड्यावरती. नऊ रनची अजून देखील आवश्यकता विजयासाठी. इथे फुलटॉस पद्धतीचा बॉल, यात यावेळेस मात्र खराब क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते. जजमेंट थोडंसं फसलंय, चौकार आलाय. आता पाच रनची आवश्यकता जिंकण्यासाठी.
या मॅचमध्ये विजय मराठे अगदी एकाच षटकामध्ये ही मॅच संपवणार का ही चर्चा मात्र जरूर केली जाते. पाच धावांची गरज आहे, तर पाच धावांची अजून देखील गरज आहे. तर शेवटचे सहा बॉल आणि जिंकण्यासाठी आता पाच रनची आवश्यकता आहे. विजय मराठे महत्वाची विकेट माघारी परतले. आता अमर मराठे स्ट्रायकिंग एंडला आपल्याला पाहायला मिळतोय. पहिलाच बॉल इथे व्हाईट बॉलचा इशारा. चार धावांची अजून देखील जिंकण्यासाठी गरज आपल्याला पाहायला मिळते. या वेळेस पहा चौकार आलाय. चला मॅच इथे सामना जिंकलाय टीम मराठेवाडीनं.